Nobody compares to you.
नमस्कार मंडळी, मी मनूची मम्मी. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि रंग आहे पांढरा. आणि आज आम्ही चाललो आमचं कुलदैवत बघायला आणि दाखवते मी तुम्हाला. आणि आमचे गावातली मरुआईचं मंदिर. नवरात्रीचे 9 दिवस मी तुम्हाला रोज कुठल्या ना कुठल्या मंदिरात घेऊन जाईन. चला बघूया. चला आता निघूया आमच्या देवाऱ्यात, आमचे कुलदैवत बघायला. हे आहेत आमचे कुलदैवत, घट बसवले. तुम्ही बघू शकता, हे आमचे कुलदैवत आहेत आणि ते सोन्याचे आहेत.
आदिमाया भवानी माते की जय.
आज आम्ही बनवतो 10 लिटरची खीर. आमच्या देवाला प्रसाद लागतो. मी प्रसादीला दरवर्षी खीरच बनवतो. तर बनवतो 10 लिटरची खीर.
10 लिटरची खीर बनवतोय, त्यासाठी 10 लिटर दूध आहे. त्यासाठी मी बासमती भाजून त्याला वाटून घेतलाय. साखर, ड्रायफ्रूट तुपामध्ये फ्राय करून घेतलं, वेलची पावडर, केसर आणि दूध पावडर. अंदाज नाही आहे मला, मी 10 लिटरची बनवते असा अंदाज नाही का याच्यात किती काय घेतलाय माझे मी. या खीर खायला नवरात्रासाठी स्पेशल. आमचा मंडळी सिलेंडरच संपला. आता आमचा पप्पा येतील, मग काय बघू सांगता मला वाटतं गॅस करायला लावतील आता. अशी प्रसाद करताना सिलेंडर संपला, कसं वाटतंय? अय सिलेंडर संपला.
हो. तिकडे नेऊन ठेवलं ते गॅसवर मग आता उचलत. ओके.
पक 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 केला. आमच्या देवाऱ्यात ना प्रसाद द्यायला लागतं, म्हणजे आपल्या आरतीच्या टायमिंगला, त्यासाठी मी ही खीर बनवते. असं वाटतं विकत आणण्यापेक्षा आपण स्वतः जर बनवलेली काय वाईट प्रसाद. ते काय लाडू बिडू तेच आणणार ना, रसमलाई, गुलाबजाम, त्यापेक्षा ही बेस्ट खीर. आणि माझ्या हाताची खीर सगळ्यांना आवडतं. आता मी त्याच्यामध्ये तांदूळ टाकते. आणि साखर टाकते अंदाजात, हा अंदाजात, स्वतःच्या अंदाजात. हे मी ड्रायफ्रूट आहे ना थोडंसं साजूक तुपावर भाजून घेतलं आणि खरंच कधीतरी करून बघा, जाम भारी लागतात, क्रिस्पी क्रिस्पी. थोडं लवकर टाकतो मी, एंडला नाही टाकत, कारण थोडंसं त्याची पण टेस्ट आली पाहिजे ना त्याच्यात. केसरचं दूध टाकते.
वेलची पावडर आहे, दूध पावडर टाकते. मग तुला खावायची होती. स्टँड कुठे गेला? बरोबर. ही झाली आमची 10 लिटरची खीर. दिसायला तर कशी चिकनी दिसते, आता टेस्ट आमच्या लोकांना माहिती. म्हणून कसं आहे?
मस्त, एकदम छान लागते, छान.
Nobody compares to you.